मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आपण असं म्हणू शकतो की जसा हिंदू मुसलमानांचा द्वेष करतात, मी फार धाडसाचं विधान करतोय असं मी म्हणणार नाही, कारण ही वस्तुस्थिती आहे, सत्यस्थिती आहे, परिस्थिती आहे आणि तुम्हीही ती पडताळून पाहू शकता किंबहुना तुम्ही तुमच्या मनात डोकावलात तरी तुमच्या असं लक्षात येईल की जसं हिंदू सरसकट मुसलमानांचा द्वेष करतात, अर्थात मुसलमान हिंदूंचा करतात, तसाच महाराष्ट्रातला मराठी माणूस हा गुजराती माणसाचा द्वेष करतो. गुजराती माणूस त्याला सहन होत नाही. याची दोन कारणं आहेत. एक कारण असं आहे की संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये मोरारजी देसाई जे त्यावेळेला गुजराती समाजाच्या वर्चस्वाचं आणि दादागिरीचं, दडपशाहीचं, हुकुमशाहीचं प्रतीक होते, त्यांनी महाराष्ट्रामध्ये केलेला अन्याय, घेतलेले हुतात्मे याच्यामुळे मोरारजी देसाईंबद्दलचा राग हा आणि ते गुजरातचं मुंबई गुजरातमध्ये राहावी किंवा केंद्रशासित व्हावी असे त्यांचे प्रयत्न, त्यामुळे मराठी माणसाच्या मनामध्ये गुजराती माणसाबद्दल तेव्हापासूनचा राग आहे. मित्रांनो, मी दुसरं विधान असं करतो की मोरारजी देसाईंबाबत जसा व्यक्तिद्वेष मराठी माणसाच्या मनामध्ये होता आणि त्यानिमित्ताने तो गुजराती समाजावरही काही प्रमाणामध्ये रिफ्लेक्ट होत होता, तसाच तो आज मोरारजी देसाईंच्या जागी अमित शाह यांच्याविषयी आहे. मी मोदींच्या विषयी संदर्भ आता घेत नाहीये, पण अमित शहांविषयी निश्चितपणे ते गुजराती आहेत आणि मोरारजीचे दुसरे अवतार आहेत अशा तऱ्हेची भावना दुर्दैवाने म्हणूया आपण, पण आहे. आणि मुंबई तुमची भांडी घासा आमची अशा तऱ्हेची विधानं करणारे जे गुजराती नेते वेळोवेळी होऊन गेले आणि आजही होत आहेत आणि आर्थिक वर्चस्व आणि अंबानी आणि अदानी यांनी मुंबई विकत घेण्याचा मांडलेला एक डाव आहे, कारस्थान आहे, षडयंत्र आहे, अशा प्रकारची सर्वसामान्य मराठी माणसाच्या मनातली भावना, यामुळे जेवढं हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये एक प्रकारचं मानसिक, भावनिक, मी वैचारिक नाही म्हणत आहे, भावनिक असं वितुष्ट आहे, तसं आज कबूल करायला हवं की मुंबईमध्ये विशेषतः आणि अन्यत्र सुद्धा गुजराती समाजाबद्दल मराठी माणसांच्या मनामध्ये वितुष्ट आहे, राग आहे, क्रोध आहे. हे बळकावतायत, मुंबई बळकावतायत, हे आपलं त्यांचं आर्थिक साम्राज्य हे आपल्यावर आहेत, आपण नोकरदार होतो त्यांचे, त्यांचे गुलाम होतोय, अशा तऱ्हेची भावना आहे. आणि अदानी अंबानी यांना होणारा विरोध हा त्याचं एक प्रतीक आहे की मोदी आणि शहांचे प्रतिनिधी म्हणून ते आपल्याला वेठीस धरतायत, सगळं आपलं काबीज करतायत.
या प्रचाराची आणखीन एक अपप्रचाराची म्हणू पाहिजे तर आपण, तुम्ही जर समजा महायुतीला अनुकूल असाल तर गुजरातला जात आहेत, गुजरातला जात आहेत. खरं म्हणजे महाराष्ट्रातले प्रकल्प सगळीकडे जात आहेत. महाराष्ट्रच कर्मदरिद्रीप्रमाणे इतकं वागतोय, आपले अधिकारी इतका भ्रष्टाचार करतायत, सामान्य माणसं, कामगार, हे ते इतकी संघटना, गुंड यांची पिळवणूक आहे की जात आहेत आणि ते सगळ्या राज्यात जात आहेत. पण गुजरातमध्ये गेलेल्या प्रत्येक प्रकल्पाच्या संदर्भात विरोधी पक्ष मोठ्या प्रमाणावर आवाज उठवत आहेत आणि पुन्हा ही गुजराती विरुद्ध मराठी ही भावना दृढ करण्याचा प्रयत्न करत आहेत. मित्रांनो, माझ्याकडे एक गौप्यस्फोट आहे जो भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने चिंताजनक आहे. आणि मी असं तुमच्याशी बोलतो त्यावेळेला मी जे भारतीय जनता पक्षाचे माझे मित्र आहेत त्यांनाही मी अनेक वेळा मेसेज करून याचा सारांश पाठवत असतो. याचं कारण असं आहे की एवढ्या मोकळेपणाने, उघडपणाने त्यांच्याशी कोणी बोलतात किंवा माहिती नाही, त्यांचे कार्यकर्तेही कदाचित बोलत नसतील आणि गुजराती समाजाचा त्यांच्यावरही, गुजराती नेत्यांचा दबाव असेल. मंगलप्रभात लोढाचा दबाव मुंबईतल्या भाजपवर काय आहे हे फक्त मंगलप्रभात लोढांचा संपर्क ज्यांना आलाय त्यांनाच माहिती आहे की कशा प्रकारे ते वागतात वगैरे वगैरे. तर मित्रांनो, आज माझा गौप्यस्फोट असा आहे की भारतीय जनता पक्षापुढे एक मोठं आव्हान उभं केलं जाणार आहे. ज्याप्रमाणे आता हिंदू संघटना म्हणजे भारतीय जनता पक्ष असं गृहीत धरून चालतो की आपल्याला मुसलमानांची मतं मिळणार नाहीत, मुसलमानांची मतं मिळणार नाहीत, अजिबात मिळणार नाहीत. तसंच आता मराठी नेते, विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते हे समजून चाललेले आहेत आणि त्याला शरद पवारांचा दुजोरा आहे. मी सांगतो हे मोठं कारस्थानच आहे की गुजराती मतं मुंबईत आणि महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे मुसलमानांची मतं हिंदूंच्या विरुद्ध आहेत त्याप्रमाणे गुजराती मतं ही सगळीच्या सगळी महायुतीला जातील, महायुतीला जातील असा मोठा शब्द मी वापरतो, केवळ भाजपला असं नाही तर ती महायुतीला जातील, महाआघाडीला मिळण्याची शक्यता नाही. मग या गुजराती समाजाला जर टार्गेट केलं तर मराठी मतं एकवटण्यासाठी, संघटित होण्यासाठी, मराठी माणसाच्या असंतोषाला एक काडी लावण्यासाठी, तो पेटवण्यासाठी, त्याचा वणवा तयार करण्यासाठी मग मराठी आणि गुजराती हा भेद, हा द्वेष, हा संघर्ष, हा सत्ता संघर्ष आहे, हा संपत्ती संघर्ष सुद्धा आहे, याला आपण बळ दिलं पाहिजे, याला आपण मोठं केलं पाहिजे. माझ्या माहितीनुसार हे तुम्ही व्हेरीफाय करा आणि मी फडणवीसांपासून सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना मेसेज पाठवतोच याचा सारांशपर की तुम्ही याचं ॲनालिसिस करा की आज महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाच्या मनामध्ये ही भावना जी रुजतीये त्याला पहिला माझा एक तुम्हाला इशारा असा आहे की उद्धव ठाकरे या पुढल्या काळामध्ये, माझी माहिती आहे अंदाज नाही सांगत आहे मी, माहिती सांगतोय की मराठी आणि गुजराती वादाला प्रचंड प्रमाणावर आग लावणार आहेत. आणि गुजरातमध्ये उद्योग चालले हा पहिला टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यात अमित शहांना टार्गेट करताना त्यांची तुलना मोरारजी देसाईंशी करून हा महाराष्ट्रावर लादलेला गुजराती माणूस आहे आणि हा गुजरातचं हितसंबंध बघतो आणि महाराष्ट्राची वाट लावतोय, अशा तऱ्हेचं एक नॅरेटिव्ह मांडणार आहेत. मांडायला सुरुवात केलेली आहे, मी काय असं सांगतोय ते मांडायला सुरुवात केलेली आहे. आणि गुजराती मतं नाहीतरी आपल्याला मिळणारच नाही आहेत, तर निदान मराठी मतं त्यानिमित्ताने त्यांच्या विरोधामध्ये आपण बोलल्यामुळे संघटित होतील, आपल्या मागे येतील, असा हिशोब आहे. ब्रेन शरद पवारांचा आहे हेही सांगतो आणि कारनामे करण्याची जबाबदारी उद्धव ठाकरेंवर आहे, कारण शरद पवार तसं बोलणार नाहीत. ते अशा तऱ्हेची बोलणी ही कुणाच्या तरी माध्यमातून करतात, तशी ते करणार. आणि तुम्ही बघाल या पुढल्या काळामध्ये की शिवसेना उद्धव ठाकरे ही गुजराती विरुद्ध मराठी, गुजरातकडून होणारा अन्याय याच्यावर भर देणार. आणि याला खतपाणी कशा प्रकारे मिळत आहे? आता असं होत आहे की भारतीय जनता पक्षाचे जे स्थानिक नेते आहेत, देवेंद्र फडणवीस आहेत, कोण जे आहेत ते 5-6, त्या सगळ्यांना आणि शिंदे आणि अजित पवारांना देखील त्यांचा बॉस कोण आहे आता या तिघांचाही, त्यांचा तिघांचाही बॉस म्हणून आता अमित शहांचं नाव घोषित झालेलं आहे. जागा वाटप अमित शाह करणार, कोणत्या पक्षाला किती जागा अमित शाह ठरवणार, उमेदवारीचं वाटप अमित शाह करणार, कुणाला उमेदवारी देणार हे ते ठरवणार, फडणवीस नाही ठरवणार, शिंदे नाही ठरवणार. शिंदेच्या याच्यामध्ये सुद्धा त्यांचा हस्तक्षेप असणार, अजितदादांच्या याच्यात हस्तक्षेप असणार. थोडक्यात एक गुजराती माणूस महाराष्ट्राचं भवितव्य नियती बनवू किंवा घडवू शकतोय किंवा बिघडवू शकतोय, अशा तऱ्हेची भावना लोकांच्या मनात येते. लोकांना नाही आवडत आहे अमित शहांच्या हाती सगळी सूत्र, या प्रकारची भावना, या प्रकारचं जो एक आता दिसतंय ते नाही आवडत आहे मराठी माणसाला, मराठी माणसाला नाही आवडत. त्यामुळे भारतीय जनता पक्षाला आपण गुजरात यांच्या वर्चस्वाखाली आहोत, अमित शहांच्या वर्चस्वाखाली आहोत, या प्रकारचं नॅरेटिव्ह तोडून काढणं. गेल्या वेळेला मी सांगितलं होतं की 400 पार म्हणजे संविधान बदलणार, आरक्षण काढणार, अशा तऱ्हेचं नॅरेटिव्ह लोकांच्या मध्ये क्लिक झालं आणि लोकांनी प्रचंड प्रमाणावर मोदी प्रिय असून देखील नाही दिलं त्यांच्या NDAला बहुमत. आताही तसंच होण्याची शक्यता आहे की गुजराती माणसाविरुद्धचं बंड, मराठी माणसाच्या मनामध्ये असलेला एक द्रोह, विद्वेष याचा परिणाम महायुतीला भोगावा लागेल अशी लक्षणं दिसत आहे. भाजप काय करणार आहे याच्यावर उपाय? तुम्ही सगळं अमित शहांकडे सोपत चाललायत आणि मराठी माणसाची सत्ता संपत चाललेला आहात. मराठी माणूस निर्णय नाही घेणार आहे आता. आमचे उमेदवार कोण, आमच्या सहपक्षांचे उमेदवार कोण, आम्हाला सहपक्षांना जागा कोण देणार? थोडक्यात एक हुकुमशहा, गुजराती हुकुमशहा, परत तो गुजराती वृत्तीचा असलेला, प्रवृत्तीचा असलेला, दृष्टिकोनाचा असलेला, गुजरातचे हितसंबंध जपणारा असा अमित शाह तुम्ही डोक्यावर आणून बसवला आणि तो तुमच्यावर लादणार आहे, ही भावना दूर करण्याची गरज आहे. मला आत्ता वाटत नाही की फडणवीस आणि कोणामध्ये अशी हिंमत आहे. म्हणजे शिंदे, अजित पवार सुद्धा अमित शहाच्या याच्याबाबत सॉफ्टच राहणार, ते म्हणतील तेच ऐकणार. याचं कारण त्याच्यामध्ये परत एक फूट अशी आहे की अमित शाह हे फडणवीसांपेक्षा शिंदे आणि अजितदादांचे हितसंबंध जपतील असा त्या दोघांना विश्वास आहे, कारण त्या दोघांचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट त्यांच्याशी. मित्रांनो, हिंदू आणि मुसलमान यांच्यामध्ये जसा एक विद्वेष आहे आणि दरी आहे आणि दोघांमध्ये एक संघर्ष आहे, तसाच तऱ्हेचा संघर्ष मुंबईमध्ये मराठी आणि गुजराती पेटवून महायुतीची मतं, आणखीन मराठी माणसांची मतं म्हणजे ती कमी करण्याचा कारस्थान निश्चितपणे आहे. सावधानतेचा इशारा मी दिलेला आहे. भारतीय जनता पक्ष, शिंदे, अजितदादा कशा प्रकारे याला सामोरं जाणार हे त्यांचं त्यांनी ठरवावं, पण हे आव्हान निश्चित आहे आणि ते अमित शहांच्या रूपाने ठळकपणे एका व्यक्तीमध्ये प्रतीत झालेलं आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.